जळगाव लोकसभा आणि रावेर लोकसभा मतदारसंघासाठी आज मतमोजणीला सुरुवात करण्यात आली आहे. मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासून ते सातव्या फेरीपर्यंत महायुतीचे दोनही उमेदवार रक्षाताई खडसे आणि स्मिताताई वाघ या मोठ्या फरकाने आघाडीवर असून महाविकास आघाडीचे उमेदवार पिछाडीवर असल्याचे पाहायला मिळाले. भाजपच्या उमेदवार स्मिताताई वाघ यांनी तब्बल जवळपास 2 लाख मतांनी आघाडी घेतली असून विजय मिळवला आहे. यामुळे जळगावात ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. यंदा जळगाव लोकसभा मतदारसंघात माजी आमदार स्मिताताई वाघ यांना उमेदवारी देण्यात आली होती. निवडणूक ही मोठ्या चुरशीची झाली असून महायुतीच्या स्मिताताई वाघ आणि महाविकास आघाडीचे करण बाळासाहेब पाटील यांच्यापैकी नेमकी कुणाची सरशी होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान सकाळी 8 वाजता जळगाव लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी सुरू झाली. यात दुपारी 3 वाजेपर्यंत स्मिताताई वाघ यांनी जवळपास 1.5 लाखापेक्षा जास्त मतांनी आघाडी घेतली आहे. जळगाव लोकसभेच्या भाजपा उमेदवार स्मिता वाघ यांना 5,10,472 मते मिळाली आहे. तर ठाकरे गटाचे उमेदवार करण पाटील यांना 3,14,670 मते मिळाली आहे. त्यानुसार स्मिताताई वाघ यांनी तब्बल 2 लाख मतांनी लीड घेतली असून विजय मिळवला आहे. सुनील पाटील यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Jalgaon.